ओम नमो भगवते वासुदेवाय. कृष्णं वंदे जगद्गुरुं. ओम नमो भगवते वासुदेवाय. कृष्णं वंदे जगद्गुरुं. भीष्म पितामह ज्यावेळीला कुरुक्षेत्रावर बाणांच्या शय्येवर अंतकाळी पडलेले होते, त्यावेळेला भीष्म पितामहांनी जो धर्मराज यांना स्त्रीधर्म, आपदधर्म, राज्यधर्म, मोक्षधर्म, नंतर परमधर्म याविषयी माहिती सांगितली. ती धर्मराजांनी ऐकून घेतल्यानंतर भगवान श्रीकृष्ण आणि पाच पांडव तेथे हजर असताना परत धर्मराजांनी पितामहांना विचारले, पितामह, आतापर्यंत तुम्ही मला जे सर्व धर्मांबद्दल माहिती सांगितली त्यापैकी कोणता धर्म परमश्रेष्ठ मानता आणि मनुष्याने कोणत्या मंत्राचा, कुठल्या मंत्राचा जप करण्याने मनुष्य जन्म मरण रूप बंधनातून, या संसार बंधनातून मुक्त होतो, असे धर्मराजांनी भीष्म पितामहाला त्यांच्या जीवनाच्या अंतिम क्षणी विचारल्यानंतर भीष्म पितामह म्हणतात, हे धर्मराज, भगवान श्रीकृष्णांच्या, भगवान श्रीहरींच्या सहस्रनामांचे गुणसंकीर्तन करण्याने मनुष्य सर्व दुःखातून मुक्त होतो. देवादिदेव महादेव भगवान शिवशंकर यांचे शिवमहिमा स्तोत्र आणि विष्णू सहस्रनामांचा रोज पाठ करावा. प्रत्येक मनुष्याने शिवस्तुती करावी, कारण शिवस्तुती केल्याने ज्ञान मिळेल, ज्ञानाने भक्ती दृढ होईल. भगवान श्रीहरी विष्णू नारायण यांची स्तुती केल्याने पाप टळेल. आदि शंकराचार्य यांना विष्णू सहस्रनामांचा पाठ फार प्रिय होता. त्यांनी सर्वात प्रथम त्यांच्यावर भाष्य केले होते. त्यांचा शेवटचा ग्रंथ म्हणजे ब्रह्मसूत्रावर लिहिलेले शंकर भाष्य. त्यानंतर त्यांनी लेखणी ठेवली. बाबांनो, रोज दोन वेळा विष्णू सहस्रनामांचा पाठ करावा. एक सकाळी पूजा केल्यानंतर आणि रात्री झोपण्यापूर्वी. त्याचे फळ नक्कीच त्यांना मिळणार. विष्णू सहस्रनामामध्ये एवढी दिव्य शक्ती आहे, एवढी दिव्य शक्ती आहे की ती विधात्याने जर आपल्या प्रारब्धामध्ये काही वाईट लिहिलेले असेल, काही अघटित घडणारे असेल, तर ती बदलण्याची ताकद, आपले प्रारब्ध पुसण्याची ताकद त्या विष्णू सहस्रनामामध्ये आहे. इतकी शक्ती त्यामध्ये आहे की आपल्या प्रारब्धामध्ये जर वाईट लिहिलेले असेल ते सुद्धा चांगले घडवून आणण्याची शक्ती या विष्णू सहस्रनामामध्ये आहे.
एखादा गरीब माणूस आहे, तो यज्ञ करू शकत नाही, त्याने भगवंताच्या विष्णू सहस्रनामाचे पंधरा पाठ करावेत. त्याला एका विष्णू यागांचे फळ मिळेल. म्हणून आपल्या प्रारब्धामध्ये, आपल्या संचितामध्ये काही जर वाईट असेल आणि त्याचे आपल्याला निरसन करावयाचे असेल तर शिवमहिमा स्तोत्र किंवा विष्णू सहस्रनाम यांचा पाठ आपण दररोज दोन वेळेस करावा, सकाळ आणि संध्याकाळ. आपले प्रारब्ध नक्कीच बदलल्याशिवाय राहणार नाही आणि सुजलाम सुफलाम आपल्या जीवनामध्ये झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून भगवान श्रीहरी यांच्या विष्णू सहस्रनामांचा दोन वेळेस पाठ आपण आपलं प्रारब्ध बदलण्यासाठी, आपल्या आयुष्यामध्ये चांगले दिवस येण्यासाठी सर्वात सोपे आणि सुलभ साधन आहे. त्या सुलभ साधनांचा अवश्य लाभ घ्यावा आणि भगवान श्रीहरी यांच्या विष्णू सहस्रनामांचे नाम संकीर्तन करावे, जेणेकरून माता लक्ष्मी ही आपल्या घरी आनंदाने सहवास करील. जेथे श्रीहरी नारायण आहेत तेथे श्रीजी राहणारच, माता लक्ष्मी राहणारच. कारण जेथे पती तेथे पत्नी, जेथे भगवान शिव तेथे माता जगदंबा, जेथे भगवान श्रीहरी तेथे माता लक्ष्मीचा वास असणार. आणि आपल्या जीवनातील दारिद्र्य दुःख नाहीसे होऊन आपल्याच जीवनामध्ये सुख भरभराटी येणार. ज्या ठिकाणी माता लक्ष्मीचा वास असणार, ज्या ठिकाणी त्यांचे प्रिय असे भगवान श्री हरी विष्णू यांच्या सहस्रनामांचा पाठ केला जाणार, त्या ठिकाणी माता लक्ष्मीजी का येणार नाहीत? म्हणून बाबांनो, आपले जीवन आपण सुखी आणि समृद्धी करण्यासाठी विष्णू सहस्रनामांचा रोज सकाळ संध्याकाळ पाठ करावा. श्रीमन्नारायण नारायण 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 नारायण. परत भीष्म पितामह धर्माला सांगतात, हे धर्मा, तू भगवंताला काहीही देण्याचे औदार्य दाखवू नको, कारण हा मनुष्य जो आहे तो लबाड आहे. भगवान श्रीकृष्णांच्या मंदिरात गेल्यानंतर दानपेटीमध्ये आपण शंभर रुपये पाचशे रुपये टाकतो आणि भगवंताला सांगतो, हे भगवंता, माझा न्यायालयामध्ये दावा चालू आहे, तो माझ्यासारखा होऊ दे. अरे बाबांनो, भगवंताला पैशाची गरज नाही. ज्यांच्या चरणांची दासी माता लक्ष्मी जी आहे, भगवंत हे भावाचे भुकेले आहेत. त्या भगवंताला, त्या भगवान श्रीकृष्णांना तुमचे मन अर्पण करा, म्हणजे तुम्ही कृष्णरूप होऊन जाल आणि भगवंत आपल्यावर कृपा करतील. आणि भगवंताला, हे देवा, मी तुम्हाला शरण आलेलो आहे, माझे जे काही आहे ते आपणच आहात. ह्या माझ्या जीवनाची जी गाडी आहे ती आपण चालवा, असे म्हणून कर्म करत राहा, आपले काम करत राहा, नक्कीच आपले जीवन सफल होईल, यात तीळ मात्र शंका नाही.